श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, तीस एप्रिल वार बुधवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. तर अक्षय तृतीयेच्या स्व सर्वात प्रथम सर्व सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अक्षय तृतीयेचा दिवस आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय अत्यंत खास महत्त्वाचा मानला जातो. साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक असलेला हा दिवस वैशाख वैशाख महिन्याच्या कृष्ण पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जातो. अक्षय तृतीयेला भगवान विष्णू व आणि माता लक्ष्मी आपल्या पितरांची पूजा सेवा केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावशाली उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. आज अक्षय तृतीयेला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, परंतु संध्याकाळी दिव्याखाली ठेवा फक्त ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होऊन सोन्यासारखे दिवस येतील. कितीही कठीणातील कठीण इच्छा ती तो पूर्ण होईल. घरात अखंड माता लक्ष्मी निवास करेल आणि सात पिढ्यांचं दुःख, सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कुटुंबाची पतीची भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी दिव्याखाली ठेवायची आहे, कोणत्या वेळेमध्ये ठेवायची आहे, यानंतर या त्या वस्तूचं काय करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तर हा तर हा लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी उपाय आहे. संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री तुम्ही बारा वाजेपर्यंत हा एक उप दिवा जो आहे तर तो लावून त्या दिव्याखाली ही एक लक्ष्मीकारक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. अक्षय तृतीया म्हणजेच कधीही न संपणारे या दिवशी आपण जर लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय जर केला तर आपल्या घरातील धनसंपत्ती ही कायम अक्षय टिकून राहील, ती कधीही संपणार नाही. पैशाला पैसा लागेल, आलेल्या संपत्तीमध्ये वाढ होईल. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याचे महत्त्व हे खूप आहे. दिव्याला ज्ञान, प्रकाश आणि सकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं. दिव्याचा प्रकाश जो आहे तर तो अंधाराला दूर करतो, तसेच देवांच्या अस्तित्वाचे आणि शक्तीचे प्रतीक आहे. कोणत्याही शुभ कार्यासाठी दिवा हा आवश्यक मानला जातो, कारण तो घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य आणि सकारात्मकता आणण्याचं काम करत असतो.
याच दिव्याला लक्ष्मीचं प्रतीक देखील मानलं जातं. ज्या घरात सुख समृद्धी आणि धनधान्य आणते, कुठलेही उपाय सेवा पूजा या दिव्याशिवाय पूर्ण होत नाही, कारण दिवा ही अस्तित्वाची जाणीव करून देत असतो. आपण जी काही सेवा करतो, उपाय करतो किंवा ज्या काही त्या त्या देवापर्यंत पोहोचवण्याचं काम दिवाच करत असतो. दिवा लावल्याने घरातील माता लक्ष्मी प्रसन्न होते, तसे दिव्याने घरातील दरिद्रताही देखील निघून जाते. आणि म्हणून आपल्याला अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तांवरती हा जो एक उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. उपाय आपल्याला देवघरामध्येच करायचा आहे, कुठेही जायचं ग-, गरज नाही. त्यामुळे सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमीसाठी लावता तर तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर धूप धी धूप अगरबत्ती अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे मग आणि ते मळून घ्यायचं आहे. त्या म पिठापासून तुम्हाला त्या कणकेचा त्या कणकेचा तुम्हाला सोळामुखी दिवा बनवायचा आहे. म्हणजे सोळा दिशेला आपण सोळा वाती लावू शकतो असा सोळामुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. जेव्हा तुम्ही कणिक मळून घेणार आहात त्यावेळी त्यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही, तर थोडीशी हळद जी आहे तर ती आवर्जून तुम्हाला टाकायची आहे. आणि यानंतर एका प्लेटमध्ये हा, हा जो गोळा आपण बनवून घेतलेला आहे तर याचा एक दिवा बनवायचा. एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये तुम्हाला हळद, कुंकू आणि तूप एकत्र मिक्स करायचं आहे आणि त्यावर त्याचं एक स्वस्तिक त्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला एक मूठभर चणा डाळ जी आहे म्हणजेच हरभरा डाळ जी असते तर ती ठेवायची आहे. चणा डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे, तर ती सोन्यासारखी मानली जाते. हरभरा डाळ जी आहे तर ती सोन्यासारखी मानली जाते. हरभरा डाळीला साक्षात भगवान विष्णू देवांचं रूप म्हटलं जातं आणि दिव्याला लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. जेव्हा लक्ष्मी आणि भगवान विष्णुदेव हे एकत्र असतात त्यावेळी कुटुंबाची प्रगती ही कधीच थांबत नाही. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला सोळा दिशेला सोळा वाती लावायच्या आहेत आणि किंवा तुम्ही सोळा वातीची एक वात केली आणि एकच वात जरी त्या दिव्यामध्ये लावली तरी सुद्धा चालेल, किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही क-, करू शकता सोळा वाती. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. हा दिवा त्या डाळीवरती ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला दिव्याला मनोमन हळदी कुंकू लावायचं आहे. हळदी कुंकू लावत असताना मनामध्ये जय लक्ष्मी माता जय लक्ष्मी माता असा जप करायचा आहे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करू शकता. आणि यानंतर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. एक फूल अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये जी धने असतात आपण ती मसाल्यामध्ये वापरतो, तर ती अखंड धने कुठेही फुटलेले ते धने घेऊ नका, ते धने घ्यायचे आहे. आणि ओम श्री महालक्ष्मी महालक्ष्मी नमो नमा, ओम श्री महालक्ष्मी नमो नमा, ओम श्री महालक्ष्मी नमो नमा हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे आणि हे धने त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहे. त्याचबरोबर दोन फू अखंड फूल असलेल्या लवंगा ज्या आहेत तर त्या देखील दिव्यामध्ये टाकायच्या आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि दोन वेळा दोन लवंगा त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. यानंतर तिथे बसून तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीला तुमच्या घरात प्रसन्न होण्यासाठी, घरातील आर्थिक अडचणी समस्या दूर होण्यासाठी, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतर कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तेवत राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. दिव्यातलं तूप जर संपत आलं तर परत तुम्ही तूप घालू शकता. चुकून दिवा विझला तर हरकत नाही, मनामध्ये किंतु परंतु कुठलीही शंका न आणता दब परत हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा दुसऱ्या दिवशी काय करायचं तर तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. जी चणा डाळ आहे ती सुद्धा एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायची आहे. तिथे जे काही किड्या मुंगे असणार आहे तर ते तो दिवा आहे तर ती का खाऊन टाकेल, डाळ जी आहे तर ती खाऊन टाकेल आणि आपल्याला एक अन्नदान जे आहे तर ते केल्याचं पुण्य फळ फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असतं. अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला तो उपाय संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळी आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे, लावायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती डाव्या आणि उजव्या साईडला सुद्धा दिवा लावायचा आहे. बाहेरच्या साईडने लावला तरीही चालेल, आतल्या साईडने लावला तरी सुद्धा चालेल. धूप आवर्जून आपल्या आजच्या दिवशी उंबरठ्यावरती लावायचा आहे. या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आपल्या घराचा मुख्य दरवाजा ही आपल्या घराचा सर्वस्व असून ती तिथूनच मग लक्ष्मी लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये येत असते. तिथे आपण जर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी दोन दिवे लावले तर आपल्या घरातील जे काही दोष आहेत तर ते दूर होतात आणि घरात अखंड लक्ष्मी निवास करत असते. हे दिवे तुम्ही तेलाचे किंवा तुपाचे लावले तरी देखील चालेल. कणकेचा दिवा लावण्याची गरज नाही, तुम्ही पण ती लावू शकता किंवा तुमच्याकडे जो जे धातूचे दिवे आहेत ते लावले तरी पण चालेल.
त्याचबरोबर एक दिवा हा आपल्याला आपल्या घरामध्ये उत्तर दिशेला आवर्जून लावायचा आहे. उत्तर दिशेला का लावायचा आहे तर उत्तर दिशा ही लक्ष्मी आणि भगवान कुबेर देवांची दिशा मानली जाते. या दिवशी त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी त्या दिशेला हा दिवा आवर्जून लावायचा आहे. तसेच एक दिवा हा आपल्या तिजोरीपाशी सुद्धा लाव आवर्जून लावायचा आहे. जिथे आपण पैसे ठेवतो त्या ठिकाणी दिवा तुम्ही नक्की लावा. लावताना व्यवस्थित लावा म्हणजे तिजोरीला काही होणार नाही. काळजी घ्या घेऊन आपल्याला तिजोरीच्या जवळ दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. अगदी तिथेच लावायला शक्य नसेल तर मग एक दिवा तुम्ही दिवा घेऊन तो तुम्हाला तिजोरीवरून ओवाळाय ओवाळून घ्यायचा आहे आणि तिथे खाली जिथे कुठे मोकळी जागा असेल तिथे ठेवून दिला तरी पण चालेल. त्याचबरोबर बघा, तुम्हाला या दिवशी तुमच्या घरामध्ये जी तुळस आहे तुळशीपाशी सुद्धा एक दिवा लावायचा आहे, कारण लक्ष्मी स्वरूप म्हणून आपण माता तुळशीची पूजा करत असतो. तो माता तुळशीला लक्ष माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. तुळशीमुळे आपल्या कुटुंबावरती कधीही वाईट संकट विघ्न जे आहे तर ते येत नाही, म्हणून या दिवशी तुळशीपाशी सुद्धा एक दिवा आवर्जून लावा. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आजच्या दिवशी उपाय जरूर करून बघा, नक्कीच उपायांचं सेवेचं फळ तुम्हाला मिळेल. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.